नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून गणेशनगर येथे दोन तर दत्तनगर भाटलेमळा गल्ली नंबर बारा मध्ये एक अशा तीन बोरवेल मारण्यात आले. महिलांमध्ये समाधानाची भावना. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन दत्तनगर भाटलेमळा गल्ली नंबर बारा मारुती मंदिर गल्ली गणेशनगर गल्ली नंबर साडेतीन व गणेशनगर मोमीन बिल्डिंग समोर आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून बोरवेल मारण्यात आले. सदर परिसरातील महिलांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. विशेषतः उन्हाळ्यामध्ये महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा महिलांची वारंवार बोरवेल मारून देण्याची मागणी होत होती. या अनुषंगाने इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन दत्तनगर भाटलेमाळा गल्ली नंबर तेरा गणेशनगर गल्ली नंबर साडेतीन व गणेशनगर मोमीन बिल्डिंग समोर आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून बोरवेल मारण्यात आले. सदर बोरवेल मारण्याकरिता माजी नगरसेवक तानाजी हराळे, माजी नगरसेवक राजू खोत, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल शिंदे, भाजपा पूर्व शहराध्यक्ष अध्यात्मक आघाडी योगेश पाटील, भाजपा एस सी सेलचे अध्यक्ष संजय गेजगे, राजेंद्र आरेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पाटील, सो वर्षा कांबळे यांनी विशेष पाठपुरावा केला. सदर मान्यवरांच्या हस्ते व भागातील नागरिक व महिलांच्या हस्ते पूजन करून बोरवेल मारण्यास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शिवाजी भस्मे, वैभव शेट्टी, कोष्टीमामा संजय हेदुरे, उल्फत चांदताई, रणजित कुबडे, गुरुमामा कांबळे मामा, सतीश पाटील, मुकेश जावीर, अमित आळंदे, अवधूत खोत आदीसह गणेशनगर दत्तनगर परिसरातील भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर ते ठिकाणी बोर मारून दिल्याबद्दल भागामध्ये विशेषतः महिलांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत.